अरे प्रकाश, अरे थांब ना, कुठे चालला?
ते काम आहे थोडं माझं.
हा का? अरे मग मी तुला आवाज दिला, तू तरी पुढं चाललास.
हा बोल, काय काम आहे?
काय नाही, अरे तू रस्त्यात दिसला ना म्हणून म्हटलं जरा भेट घ्यावी तुझी, बोलावं.
काही काम नसेल तर जाऊ का मी? मला थोडं महत्वाचं काम आहे.
अरे नाही नाही, आहे ना काम.
बोल पटकन मग.
जेवला का तू?
हे काम आहे का फालतू तुझं?
अरे नाही, म्हणजे विचारलं रे मी सहज.
नाही नाही, मी उपाशी राहतोय. आमच्या घरी आहे ना काही धान्य नाही राहिलं, पीठ नाही, काही नाही.
अरे असं का बोलतोय रे, मी प्रेमानेच विचारतेय ना तुला.
हा जेवलो, बोल.
अरे मी काय म्हणत होते, माझ्या ना फ्रेंडचा बर्थडे आहे, तर मला तिकडे घेऊन जाशील का तू?
मी?
हा.
अगं मला महत्वाचं काम आहे, तुझ्या घरच्याला सांग ना तू, मला कशाला सांगती?
अरे घरी ना कोणच नाहीये सध्या, त्यामुळं मी म्हंटल.
नाही नाही, मी नाही येऊ शकत तुझ्यासोबत, प्रॉब्लेम होईल नाही तर.
काय प्रॉब्लेम आहे तुला?
थांब एक मिनिट, फोन आलाय. हॅलो. हा पिल्लू, येतो मी भेटायला, थांब ना थोडं. हा आलो मी, 10 मिनिटात थांब, आलो. हा.
पिल्लू?
हा?
कोण पिल्लू?
माझी गर्लफ्रेंड.
तुला गर्लफ्रेंड आहे?
हा. काय झालं?
मग तू मला सांगितलं का नाही ह्याच्या आधी?
म्हणजे काय सगळ्या गावाला सांगू काय मी मला गर्लफ्रेंड आहे, मला गर्लफ्रेंड आहे? तुला कशाला सांगू मी? आणि काय संबंध तुला सांगायचा?
जाऊन दे आता, मी ना महत्वाचंच बोलते. तुला माहिती आहे का मी तुझ्यावर प्रेम करते आणि तू असं बाहेर लपडी करतो का? तुला काय वाटत नाही का माझ्याबद्दल? काय फिलिंग नाही का तुला?
एक मिनिट हा, लफडा नाही करत मी, प्रेम करतोय खरं प्रेम. मनीषा नाव आहे तिचं.
अरे पण मी तुझ्यावर प्रेम करते ना.
अगं पण मी नाही करत ना तुझ्यावर प्रेम, तू उद्या कोणावर प्रेम करशील?
का नाही?
पण हे बघ, आपण कोणावर प्रेम करतो याच्यापेक्षा आहे ना आपल्यावर कोण प्रेम करतं हे महत्वाचं असतं.
अरे पण मी तुझ्यावर एवढं जीवापाड प्रेम करते, मी तुझ्यासाठी काय करायचं आहे रे? तू त्या पोरीच्या नादाला कशाला लागलास?
हे बघ, नाताला वगैरे म्हणू नका, आम्हाला लग्न करायचंय. आणि एक काम कर ना तू, तू दुसरा बघ, माझ्यापेक्षा एखादा भारी भेटल तुला.
अरे मी इतके दिवस झालं तुझ्या मागं फिरतेय, जेव्हा पण तू घराच्या बाहेर पडतो मी तुझ्या माग मागे येते आणि तू असं बोलतोस का रे मला?
नको येऊ, कशाला स्वतःची इज्जत घालून घेते तू, माझ्या मागं नको येऊ ना. हा तुला किती वेळा सांगितलंय मी.
बरं ऐक ना, माझं ना तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे रे, माझ्यासोबत लग्न कर ना तू.
हे बघ, मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. मी तिला वचन दिलेलं आहे मनीषाला, आणि मी तिच्यासोबतच लग्न करणार आहे. आणि इथून पुढं तू मला भेटण्याचा प्रयत्न करू नको आणि माझ्या मागं मागं असं फिरत जाऊ नको कुत्र्यासारखं.
अरे प्रकाश, मी एवढ्या दिवसापासून ह्याच्यावर प्रेम करतेय आणि याने बाहेर असं केलं.
अरे हे सोनाली, का बरं रडते?
काय नाही.
म्हणजे मग असं रडत होती का? काय स्वप्न बिप्न पडलं काय काय?
नाही. नाही नाही, ते जातच होते, रडत बिडत नव्हती मी, थोडं थांबली होती.
मग आयला पाय, मी किती दिवसाचा प्रयत्न करत होतो तुला भेटायला भेटायला भेटायला, वेळच भेटत नव्हता.
का बरं?
मग असंच असं सहज मला भारी वाटतं ना तुझ्याशी बोलल्यावर ते.
बोल, काय काम आहे?
डायरेक्ट नाही, डायरेक्ट असं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुझ्याशी बोललं बसलं म्हणजे मला थोडं चांगलं वाटतं ना. मी पाहिजे का मळ्यामध्ये तू जाते ना आमच्या घरा शेजारून, काय मग आता तुझी यायची वाट पाहत राहतो मी.
कशाला वाट बघतो माझी?
अरे म्हणजे असं पाहिलं म्हणजे माझा नाही दिवस लय भारी जातो तुला पाहिलं.
मला पाहिल्यावर दिवस भारी जातो.
हा, लय भारी दिवस जातो माझा. म्हणजे तू लकी आहे माझ्यासाठी, लकी आहे एकदम.
हे बघ, काही मला अरे काय लकी अँड पक्की, बस रे शांत, डोक्याची मंडई नको करू, कामाचं बोल.
तेच तर काम होतं ना मग.
हे काम आहे तुझं?
म्हणजे असं तू चांगली वाटते बा, असं ते काम होतं.
अरे चांगली वाटते, काय करू मी त्याचं? मला नाही आवडत यार तू.
तर मग पण मला तू आवडते ना.
तुझ्या आवडीचं मी काय करू? मला तू आवडतोस का नाही ना? विषय संपला ना मग. तू दुसरी बघ ना बाबा, जाय ना तिकडं.
मला पण दुसरी मला नाही आवडत ना.
तिकडं तू तुझं काही कर, समजलं ना? माझ्या नादाला नको लागूस, मला नाही आवडत तू.
पाय ना, विचार कर ना.
मी विचार करूच शकत नाही. मी तुला सरसरळ सांगितलंय की मला तू आवडत नाही, माझा विषय सोडून दे. मी तुझ्यासाठी बनलेलीच नाही, कारण की तुझी ती लेवलच नाहीये.
पण मी प्रेम केलं ना तुझ्यावर, जास्त काय करते?
त्या प्रेमाला घाल चुलीत, मला नको सांगू तुझ्या प्रेमाचं, समजलं ना? आणि जा इथून, इथून पुढे मला भेटू नको, समजलं नाही? असं रस्त्यात अडू नको.
नाही नाही, आडो कुठं झालो, मी पाहत होतो फक्त. एवढी नाराज का बरं होती पण मग?
जा म्हंटल ना तुला.
मग नंतर सांगशील का?
मग डोक्याची मंडई करू नको, जा तू.
बरं समजा वाटलं कधी हा ना, तरी पण मग फोन करून सांग मला, नंबर देऊ का?
मी मरण पण तुला हा नाही बोलणार.
हा का? मग मेल्यापेक्षा मग हा बोलली तर भारी होईल ना.
अरे जा ना.
सांग बरं मला तसं.
अरे.
थकायला झालं बाई, काम आवरून आवरून नुसतं.
अहो काजल वहिनी, कुठं चालले तुम्ही?
काय ग? घरी चालले, तिकडे गेली ती मार्केटला.
हा का?
हा, ते सामान द्यायचं होतं ना.
दिलं का मग?
हा, देऊन आले ना. काय ग, एवढं टेन्शन मध्ये तू तर लय आज.
अहो काय सांगू, माझे नाक्य दिवसच फिरलेलेत.
काय पेपर बिपर खराब गेले काय?
अरे बाबा, त्या पेपरचं नाही हो, माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे इथं.
मग आयुष्याचा प्रश्न?
हा.
लग्न ठरलं काय?
अहो नाही हो, लग्न ठरलं असतं तर आले नसते का मी तुम्हाला सांगायला?
हा ते तर आहे. पाहुणे मला वाटतं पाहुणे बी नाही येऊ राहिले काय पाहायला?
नाही नाही.
पाहुणे बी नाही, पेपर बी नाही अवघड गेले मग झालं काय?
अहो ऐक ना काजल वहिनी, एक सांगू का मी तुम्हाला?
बोल ना. सांग ना काय.
तुम्हाला सांगते मी माझ्या मनातलं, मी कुणाला सांगत नाही, पण तुम्हाला तर माहिती आहे मी सगळं काही तुम्हाला शेअर करते.
आता तू सांगत राहते, पण मग आता काय तुझं आज काय आज वेगळंच दिसतंय तुझं अवतार.
पण ना मला तुम्ही खरी ती पूर्व दिशा दाखवायची बरं का, मी तुम्हाला विचारेल.
अगं बाई हा सांगल ना, बोल ना आता.
हा. ऐका ना काजल वहिनी, तो आपल्या गावातला प्रकाश नाही का?
हा पाक्या.
हा.
हा काय झालं त्याचं?
माझं ना त्याच्यावर लय प्रेम आहे हो.
त्याच्यावर?
हा.
तू प्रेम करते त्याच्यावर?
हा, पण ना
काम ना धंदा न काहीतरी कामाला आणि
अहो नाही हो, लय चांगला आहे तो.
काय काम करतो चांगल्याला?
अहो पण तो चांगलं कमवतो तरी ना.
माहिती आहे का तुला?
हा.
काय?
अहो ते जाऊन द्या, पण मी काय म्हणते, तो खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि मला ना तो खूप आवडतो.
हा बरं बोल. हम्म.
मी त्याच्या बाबतीत खूप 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 स्वप्न रंगवलीत, मी तुम्हाला सांगूच नाही शकत इतकी रंगवलीत.
पण तू प्रेम करते, तू करतो का?
तेच तर आहे ना, तोच तर मोठा घोटाळा आहे ना सगळा.
मला वाटलं तुमच्या दोघांचंच आहे का काय?
नाही.
म्हणजे त्याचं प्रेम नाही?
नाही ना हो, त्याचं प्रेम ना ती कोणती पिल्लू आहे ना तिच्यावर आहे.
पिल्लू?
हा, तो मगाशी ना फोनवर बोलत होता, मग म्हंटल पिल्लू मला नाही माहिती.
गावात कोण? गावातली काय असेल कोणीतरी, आता ते पिल्लू म्हणत असेल तिला. मग आता त्याचं जेवढं जीवापाड प्रेम आहे तर पिल्लूच म्हणाल, तुला कशाला म्हणाल काय तो?
हा.
हा
ते तर आहे. नाही नाही, तिचं नाव ना मनीषा होत. हा मनीषा, मनीषा.
अगो बाई, ती म्हणी का?
हा.
बाई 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 बाई. मग
पण काजल वहिनी मला सांगा, तिच्यापेक्षा मी किती छान दिसते ना हो. तिला माझ्या नकाची तरी सर आहे का? तुम्हीच सांगा.
अगं पण मग तू त्यांनी दिसण्यावर नाही काय पाहिलं असेल तिच्या, त्याचं झालं प्रेम. तू का ना त्याच्या मागे लागू राहिली?
काय पाहिले त्यांनी?
मग जाऊ दे ना, मरू दे बाई.
अहो पण मी त्याच्यावर खूप प्रेम करते. आणि तुम्हाला माहिती का काजल वहिनी, त्यांनी मला नाही ते बोलला, तो म्हटलं माय मागं फिरू नको, मी तुझ्या प्रेम करत नाही. मी म्हटलं मला तुझ्यासोबत लग्न करायचं, तो म्हणतो मला तुझ्यासोबत करायचंच नाही लग्न.
अगं मग हे काला बळजबरी गळ्यात मग घेती हे करून, आणि तू त्याच्या गळी पडती.
आणि तो बावळटतो समा, डोक्याची मंडई केली त्यांनी, तर मला तर असं वाटतं त्याला धू धू हाणू.
हा हा आता तुमच्या दोघांमध्ये ते कसं काय आलं?
अहो ते तर आमच्या मध्येच आहे बाबा, तुम्हाला काय सांगू आता.
म्हणजे
बघ माझं काही त्याच्यावर अजिबात प्रेम नाही, तुम्हाला मी खरं सांगते, पण ते बावळट ना माझ्याच माग लागले हात धुवून.
हं. अच्छा, म्हणजे समाजचं तुझ्यावर प्रेम, तुझं त्या पक्क्यावर प्रेम आणि पक्क्याचं मनीवर प्रेम, म्हणजे एक नाही एकात आणि बाप नाही लेकात झालंय आता तुमचा असा गोंधळ झालाय.
हा. हा. पण मग आता मी काय करू, मला हे समाशी नाही प्रेम प्रेम.
हे बाय, मी तुला एक सांगते, तो साम्या तुझ्यावर प्रेम करतोय ना, तो मनापासून करतो.
हा.
हे बाय, तो प्रेम करतो म्हणजे तुला सगळं सुख देईल, सगळं सुख देईल. आणि तुझं ज्याच्यावर प्रेम आहे ना, तो तुझ्यावर कधीच तुला जीव लावणार नाही, तुला कधीच आपलं म्हणणार नाही. तो तिच्यावर प्रेम करतो ना, कायम ती त्याच्यात म्हणजे त्याच्या मनातच राहील ती.
तू कधीच त्याच्या मनात उतरायची नाही.
अहो
हा जो प्रेम करतो ना तू त्याच्याशी पाय निर्णय घे बाई. मी तर खऱ्या मनाने हे सांगते तुला का तो तुझ्यावर मनापासून करत असेल तर तोच तुला जीव लावेल.
अहो काजल वहिनी, पण तो माझ्या मनात तर बसायला पाहिजे ना. माझ्या मनात त्याच्या बाबतीत काहीच फिलिंग नाहीये.
अगं लग्न झाल्यावर सगळं बसल मनात, पण तू सांग याच्याशी लग्न करून बळजबरी करून यांनी जर तुला पुढे जाऊन धोका दिला, दिलं सोडून, तू काय तुझं प्रेम राहणार आहे तिथं? मला सांग.
तुम्ही बोलताय ते बरोबर आहे हो.
मग कशाला त्याच्या मागं मागं फिरत होतो? दुसऱ्याच्या मागे आणि तू काला त्याच्या मागं जाते? तुझ्या मागं जो माणूस फिरतो त्याचा विचार कर ना जरा.
हा, ते आहे.
हा एक काम कर, तू घरी जाय, नीट विचार कर, तुझ्या आई बापाला सांग, तुझ्या आई बाप काही नाही म्हणणार नाही. व्यवस्थित विचार कर जरा, डोक्याचा भाग वापर जरासं, धावल्या मागं धावू नको.
चालते, मी जाते.
हा हा जाय.
ह्यांना काय विचारलं आणि काय सांगितलं मला ह्यांनी. चला. समा की पक्का, समा की पक्का, समा की पक्का, समा.
सोनी,
काय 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 बोलत चालली?
लक्ष कुठे? हाक मारते मी तुला.
काय नाही.
बघ.
काय ताप बीप आलाय का तुला?
बरोबर चालली.
हा, बरमळतेस काय अशी? आणि हे असं असं काय करत होतीस?
काय तरी मी ऐकले एक शब्द, समा का पक्क्या आणि पक्क्या का समा, काय चाललंय काय?
नाही नाही नाही, तसं काय नाही बोलली मी, असंच तू अशीच बोलत बोलत येत होती मी.
मग अभ्यास करत होती का?
हा हा हा, अभ्यास अभ्यास.
अच्छा अच्छा, पेपर चालू होते.
बर.
बरं काय माहिती चंपे, ये बघ.
हा.
बरं बोल तू, घे बोलून.
सोनी,
हा
पेपर झाले का? हा.
तू ठीक आहेस ना? मग अशी गोंधळलीस का, मला समजत नाहीये.
हा, ठीक आहे. अगं ते माझे ना पेपर चालू आहे, त्यामुळे ना ते अभ्यास जास्त मी केलाय ना, तर तो डोक्यात ठेवण्यासाठी मी शांत आहे थोडी.
हे बघ, तुला जेवढं जमते तेवढाच अभ्यास कर, जास्त शॉर्ट घेऊ नको डोक्याला, समजलं काय हो?
हा हा, नाही नाही, कारण काय पेपर आले पुढं डोक्यात चाट जर बसला ना तर पेपर परत तू नापास होशील.
हा. मग
हम्म, हम्म.
हा, नाहीतर काय.
येडपाना करू नको जरा,
हा.
हा,
आणि सारखा लय अभ्यास नको करीत राहू.
बरं ऐक ना, <laughs> आम्ही बोलत होतो की स्थळ बघितलंय आहे की नाही हो?
हा.
तर <laughs> असं विचार होतं लग्न करून द्यावं तुझं. हा.
आता म्हणजे पेपर झाल्यावर काय काय विचारायचं विचारू घे तू.
अहो हा, तेव्हाच मग मी काय लगेच मी उठले काय?
हा.
हा.
पण का कशाला एवढी गडबड करताय? मी काय तुम्हाला जड झाली का?
तसं नाही बाई, काय राहते जिकडे बोरी झाड राहते ना तिकडे येऊन कोणी खडे पिकीत राहत.
राम राम.
हा,
राम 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 या.
आलो बामणा कोण जाऊन येता येता
या या या, बसा.
हा.
बामणा कुठे जाऊन आलो.
हा का?
तुम्ही पुरीचं नाव लिहून दिलं तर
हा.
अच्छा.
आणि मग काय अडचण नाही.
नाही ना, म्हणजे तुझ्या जेव्हा उकळ्या दिला का?
नाही नाही, दुधाच्या उकळवानी ते काय अडचण.
निघत आहे का?
हा,
काय?
बरं 36 गुण आहे का?
36 गुण 36.
अरे वा, गुरु चांगला आहे ना?
खरं खरंच.
गुरु चांगला आहे.
बस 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 बस.
हा,
गुरुंचे सगळे.
पोराचा मोक्षाचा निघालाय,
हा.
हा.
पुरीला उंदराचा निघालाय.
अच्छा अच्छा.
काय
पण काय वैर?
वैर काढले ना, वैर काढले, वैर काढले.
हा, ते मांजर नव्हतं, मांजर उंदीर वगैरे
हा,
अच्छा, ते मुंगूस आणि साप असतात तसं काही नाहीये.
काय. नाही नाही नाही, मग काय नाही.
बरं झालं, चला बाबा.
पण
बामण म्हण आज एकच तिथं असं हे दूध उकळून निघाल नाही म्हण.
हा. निघाल निघाल नाही ना?
हा, पोरला पुढ पोरला पुढं दाखवला, पोरला खुश झाला.
म्हणजे काय शुभ कार्यात कोणी तुमच्या?
हा, लय खुश झाला पोर.
बरोबर.
बरं मी काय म्हणते सोनी, मी काय म्हणते, आपलं जो झालं ना तुझा हा परीक्षा की आपण तुझा हात पिवळं करून देऊया. हा.
इतक्या लवकर?
अगं मग आता एवढी मोठी आता किती दिवस तुला घरात ठेवायची? हा काय
भरपूर शिक्षण झालं तू आता. हा.
रनिंग पेमेंट आहे ना
हा.
हम्म.
1.75 लाख आहे पोरला आपलं.
बघ मस्त 1.75 लाख रुपये महिन्याला.
रनिंग पेमेंट का? अरे
महिंद्रा कंपनी मॅनेजर आहे तो.
काय बोलताय?
अरे बाप, चांगले
हो,
वा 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 वा, चांगला झाला, चला बाबा.
चांगले.
आखी कंपनी तो हँडल करतो.
आखी कंपनी धुतो का?
कॅशरवर चोर आहे.
धुतो ना हो, हँडल करतो.
मी ऐकलं कंपनी, मी ऐकलं पण आखी कंपनी धुतो का?
नाही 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 नाही, हिशोब पाणी पाहतो.
हा.
बरं मी काय म्हणते, तुझं काय म्हणणं आहे का या बाबतीमध्ये?
बरोबर आहे, माझे घरचे ना खरंच माझ्यासाठी चांगलं बघतायत. मी उगाच कोणाच्या पण नादाला लागत होते.
काय बोलतेस तू?
अगं काय माहिती पोर अभ्यास करते का? अगं डोक्यातून यार काढून टाकते अभ्यासाचं.
मला हिचं काही लक्षणात बरं वाटत नाही. काय होतंय का तुला? कोण काय त्रास देतंय? कोण काय बोललं का तुला?
नाही नाही. बरं हा, मी काय म्हणत होते, मी लग्नाला तयार आहे.
हा हा, बोल बोल. तयार आहे तयार आहे तयार आहे.
आ तुला तुला फोर व्हीलर गाडी चालवत होती ना तू?
<laughs> येत.
शिकल शिकल शिकल.
पोरीने मला एक सांगितलं, म्हणत ते गरीब असतील तो सगळा खर्च आपण टोटल करून
हा.
बरं झालं बाबा.
10 एक लाख रुपये त्यांना लग्न करता काढले.
गाडी गाडी शिकल ती.
अरे वा.
हा.
गाडी.
त्याला काय कंपनी ते गाडी त्याला काय.
हा नाही बरोबर.
हम्म.
गाडी चालली ती, काही प्रॉब्लेम नाही.
हा, आणि हिला कामाला लावून घे कंपनीमध्ये तू.
हा. हम्म.
हा का?
हो.
तेव्हा त्याचा फोन आला वाटतं.
आला.
फोन आलाय?
अच्छा.
हो करते नाकारसाठी का?
बरोबर काय बात.
हा. चल, तू एकदम खुश राहशील, सुखामध्ये राहील.
हॅलो, हा मी काय म्हणतो, 10 लाख काढले तेवढंच लग्न वाढणार नाही. त्यांची परिस्थिती गरीब आहे, अजून 10 एक लाख काढ. बरं बरं, काढतो मग.
गाडी तो हे बघ, मस्त सुखात राहशील तू. आणि नाही बोलू नकोस आता, समजलं ना? आणि हा दुसरी गोष्ट म्हणजे हे बघ, परत असं नको बोलायला की आई वडिलांनी मला काही विचारलं नाही. तुझ्या काय मत असेल तर सांग पहिले आम्हाला.
नाही नाही, खरंय.
हा, लग्न झाल्यावर परत असं घडलं नाही पाहिजे काही.
या बाय, हा ना,
हो.
तो मनात
हा नवर पाहून घे.
तुझ्या मनासारखाच बाय.
चांगलं आहे ना? मस्त एकदम हिरोवानी आहे बरं
हा,
हा,
का, हिरो सारखा दिसतोय.
छान आहे.
राम लक्ष्मण, राम लक्ष्मण सारखा जोडा दिसेल
विचारू घे त्याला, विचारू घे. लग्न झाल्या परत खळखळ नको.
हा.
बघा, राम सीते सारखा जोडा दिसेल.
हा ना.
नाही नाही, तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ. इतक्या दिवस झालं माझं डोकं ना खरंच भरकटलं होतं, पण आता खरंच जागेवर आलं माझं डोकं. आणि हो, मला माहितीये जे माझे आईबाप करतील तीच पूर्व दिशा. ह्याच्या त्याच्या नादाला लागून आपलं आयुष्य बरबादच आहे पूर्ण.
आपले आईबाप कधीच आपला वाईट विचार नाही करणार.
बरं ऐका, या महिन्यात 2 तारखे दिल्या, पुढच्या महिन्यात 3 तारखे दिल्या.
हा. काय ते लग्नाच्या का साखरपुड्याच्या?
हा लग्नाच्या.
मग साखरपुडा कॅन्सल करू, डायरेक्ट लग्नाच.
नाही नाही, एकत्र करू नका, तुमची परिस्थिती नाजूक आहे.
हा हा.
आम्ही पैशावर लोक, आमचं द्यायचं सोडून तुम्हाला वागून घ्यायचं आम्हाला.
नाही नाही, बरोबर. हा हा.
हा, मी काय बोलते, तू अशी नकारात्मक काय सगळ्या गोष्टी बोलायला लागलीयस?
हो, काय नाही अगं मम्मी, तू ना अगं नाही नाही,
चांगला विचार करतोय आणि कुणाच्या नादी लाग काय बोल.
अगं ऐक, माझं थोडं ऐका ना तुम्ही, मी थोडं ना डोक्यात विचारत होते पण आता झालं एकदम सॉल्व.
काय माहिती.
हे बघ, तू ना लवकर माझं लग्न करून टाक. काहीच नाही,
झालं सॉल्व म्हणजे झालं होतं तरी काय मग?
काय नाही काय नाही.
अभ्यास डोकं असेल पुरीच, अभ्यासामुळे डोकं अभ्यास असणार, अभ्यास.
अभ्यास अभ्यास हो. सारखा अभ्यास.
मी तुला सांगितलं ना, अभ्यास सध्या मी जास्त करते ना, त्यामुळे झालं थोडं.
नक्की ना? तू खरं बोलतेस ना?
हो ग, इथून पुढं कधीच असं नाही होणार. तू अजिबात टेन्शन नको घेऊ.
तिचा आहे ना डबल पेपर चालू असेल त्याच्यामुळं.
नाही, डबल नाही.
मग
एक सकाळी राहायचा आणि नंतर परत दुपारून एक राहायचं.
मग लोड वाढला.
मग ते अभ्यासाचा लोड वाढला ना. हा, असं.
नाही, तशी हुशार आहे बरं का माझी सोनी, लय हुशार आहे.
बरं, तुम्हाला कधी पैसे लागते पोराला टाकाय सांगा मग.
आता हे बघा बरं, कोणत्या कोणत्या महिन्याची तारखा आहे मला सांगा बरं.
आता पुढच्या महिन्यात 2 तारखा आहे.
पुढच्या महिन्यात 11व्या महिन्यात 2 तारखा.
हा 11 महिने 10 तारीख आहे आणि 13 तारीख आहे.
हा. म्हणजे करा, परवा दिवशी 5 लाख टाकून द्या.
चालेल.
अहो पण आपला काही खर्च नाही काय?
रुपये नाही खर्च पडत, हळकुट नाही पडत, हळकुट नाही पडत तुम्ही.
काय नाही बावळाट. हा, आपण फक्त जायचं पुरले घेऊन मंडपात उभं करायचं.
उलट्या नवरीच्या बापाला कपडे बाहेर पडत लागणार.
हा, वर बाप मला तेच करणार आहे.
हो ना?
आता त्याला आहे ना 275 रुपयाचा फेटा घेणार आहे.
काय बोलताय?
हा, ठेवा.
एवढं डोकं दिसत.
बस एवढं.
आपण परीक्षा झाल्यानंतरच लग्न बरं का माझ्या सोनीचं.
मा बायकोला पैठणी घ्या, जा जा करा वर
हा
तोपर्यंत मी तिला आहे ना आता मस्त तूप रोटीचं खायला घालते बघा.
हा
चल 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 चल, तुला
येऊ का मग?
हा बावे 5 लाख टाकला का?
तुपाची चपाती. हा, चल चल.
हा. परवा दिवशी हा.
अहो मी काय बोलते,
एक काम करा, रस्ता करून घ्या ना, गाडी मी तिकडे लावली मोठी गाडी.
अहो चाय बनवते, चाय पिऊन जा.
नाही चहा नाही घेते आम्ही.
नाही मग coffee करू का?
नाही, BP BP sugar sugar sugar.
काय झालं रस्ता काय
हे रस्ता करून घ्या ना.
नाही, काय झालं आता उद्या बिला करणार आम्हीच नवरा बायको
हा तेच तर म्हणतोय.
काय
रस्ता करायला.
काय तुम्ही पण नाही खरंच बाबा काय बोलणार.
आणि मग काय पाहुणे कसं काय येतील मग आपल्या काय रस्ता करावा लागला आपल्याला उद्यापासून.
बरं मी काय चला सोडा मला.
हा बोला. पाहुणे मायना थोडे पायाचा लय प्रॉब्लेम हो.
हा का, चला तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो.
हा ना. नाही दवा काय नाही, जायचं दोघं आम्ही नवरा बायको जाणारच आहे.
पोराचं नाही कंपनी दवाखाना आहे.
ती गाडी चालवणार आहे, मला पाठीमागं बसवणार आहे.
असं का?
हा, तुम्ही नाही येतो मी सोडायला, तसं काही नाही, पण तुम्ही नाही तर पण डायरेक्ट दारूच्या आठवण नाही बरं.
नाही हो नाही, मला करी घालणार आमचा पण लय त्रास होत असले.
नाही तर काय नाही, येतो इथपर्यंत सोडायला तुम्हाला.
बसा बसा बसा, चालेल.
I, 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 बाबा
काळजी घ्या, काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या.
काय या वयामध्ये दुखणं आलं.
हा ना, तुम्हाला माझं आता हे लोड लय लोड.
हा.